नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आता लाडक्या बहिणीसाठी विरोधकही आले पुढे, सत्तेत आल्यास रकमेत करणार मोठी वाढ, बड्या नेत्याने थेट आकडाच सांगितला. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, लाडक्या बहिणीसाठी आता विरोधकही सरसावल्याचे दिसून येत आहे. महाविकास आघाडीतील बड्या नेत्यांनी सत्ता आल्यास योजनेच्या रकमेत मोठी वाढ करणार असल्याचं म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, यंदाच्या अर्थसंकल्पात महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. या योजनेत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना आर्थिक मदत शासनाकडून दिली जात आहे. या योजनेचा पहिला हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होत आहे. अनेक महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे तीन हजार रुपये जमा झाले आहेत. सरकारकडून या योजनेचा जोरदार प्रचार केला जात आहे. त्यातच आता लाडक्या बहिणीसाठी विरोधक देखील पुढे आल्याचे दिसून येत आहे. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी लाडक्या बहीण योजनेबाबत महत्त्वाचे भाष्य केले आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना महायुती सरकारसाठी टर्निंग पॉइंट ठरणार असल्याचे बोलले जात आहे. याबाबत विचारले असता संजय राऊत म्हणाले की लाडकी बहीण योजना टर्निंग पॉइंट अजिबात करणार नाही. कदाचित त्यांच्यासाठी तो यू टर्न ठरणार आहे, कारण महाराष्ट्र सरकारने याआधी अशा खूप योजना राबवल्या आहेत. ही काही नवीन योजना नाही. त्यांनी काही फार मोठी नवी क्रांती केलेली नाही. दीड हजार रुपये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे काय खिशातून देत नाहीत, लोकांच्या करातूनच हे देत आहेत. या योजनेचा महिलांनी लाभ घेतला पाहिजे. आमचं सरकार येईल तेव्हा पंधराशे रुपयांचे आम्ही तीन हजार रुपये करू, हा आमचा शब्द असल्याचे त्यांनी म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडी सत्तेत आल्यास सर्व कल्याणकारी योजना बंद करणार आहेत, हे सावत्र भाऊ असल्याची टीका केली होती. यावरून संजय राऊत यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार पलटवार केला आहे. ते म्हणाले की देवेंद्र फडणवीस यांना गांभीर्याने घेण्याची गरज नाही. फडणवीस यांना राजकीय इतिहास माहीत नसेल, त्यांनी या महाराष्ट्राचे महाभारत समजून घ्यावे.
महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस सुडाचे राजकारण करत आहेत. त्यांचे राज्य जाईल अशी त्यांना भीती वाटत आहे. ते हरत आहेत म्हणून त्यांना भीती वाटते, त्यामुळे ते लोकांना धमक्या देत आहेत. देवेंद्र फडणवीस पडद्यामागून जे कपट कारस्थान करत आहेत ते महाराष्ट्र उघड्या डोळ्यांनी पाहत आहे. चांगल्या योजना कधीही बंद केल्या जात नाही. त्यांचे सरकार जाणार असल्यामुळे देवेंद्र फडणवीस यांची झोप उडाल्याचे संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.